काय वाटतं, तिसऱ्यांदा तुम्हाला तुमच्यावर विश्वास टाकलाय, तुम्ही संसद रत्न सुद्धा राहिलेले आहात,
आदिवासी भागातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत वेगवेगळ्या योजना या यशस्वीपणे पोचवायचं काम आज होते.
मोदीची लाट कमी झालेली आहे,
काँग्रेसच्या काळामध्ये योजना या फक्त कागदावर होत्या.
मोदीजी पुन्हा सत्तेत जर बसले तर संविधान बदलतील किंवा आदिवासींचे हक्क हिरावले जातील असा एक प्रकारचा प्रचार चालू आहे.
पूर्णपणे खोटा प्रचार आहे. हे एक प्रकारे यांच्याकडे काँग्रेसकडे मुद्दा नाही. एक आदिवासी गरीब परिवारातल्या महिलेला देशाचं महामहिम राष्ट्रपती बनवायचं काम हे मोदीजींनी केलंय. आदिवासींचं आरक्षणाला अर्धा इंच सुद्धा इकडे तिकडे केलं नाही, हे लोकांनी बघितलंय. तर काँग्रेसची वोट बँक आता पूर्वीसारखी राहिलेली आहे असं अजिबात वाटत नाही. काँग्रेसच्या लिडरशिपवर विश्वास राहिलेला नाही, काँग्रेसच्या पॉलिसी जे आहे याच्यावर त्यांना विश्वास नाही, म्हणून त्या काँग्रेसचे नेते आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने येत आहे.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. nandurbar lok sabha मतदारसंघाची निवडणूक 13 तारखेला होते आणि आपल्याबरोबर उमेदवार जे आहेत heena gavit, डॉक्टर heena gavit ते आपल्याबरोबर आणि त्यांची तिसरी टर्म म्हणजे तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी आणि भाजपने त्यांना तिकीट दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, तुमचं Max Maharashtra मध्ये स्वागत आहे. काय वाटतं, तिसऱ्यांदा तुम्हाला तुमच्यावर विश्वास टाकलाय, तुम्ही संसद रत्न सुद्धा राहिलेले आहात, काय वाटतं, चॅलेंजिंग वाटतं यावेळेचं?
नाही, आम्ही 10 वर्षामध्ये प्रचंड विकासाची कामं केलेली आहे आणि त्यामुळे या 10 वर्षामध्ये आपण केलेली विकासाची कामांवर आपण लोकांपुढे जाऊन मतं मागत आहोत. या मतदारसंघाच्या विकासासाठी एक विजन घेत आम्ही या जिल्ह्याचं आणि मतदारसंघाचं डेव्हलपमेंट आम्ही करत आहोत आणि त्यामुळे लोक हे विकास कामांकडे बघून आम्हाला तिसऱ्यांदा पुन्हा मला निवडून देतील असा विश्वास मला आहे.
पण एक जनरल बघितलं की सध्याचं वातावरण जर बघितलं, असं बोललं जातं की 2014 2019ची मोदीची लाट कमी झालेली आहे असा आरोप काँग्रेसकडनं होता. यासाठी तुम्हाला ग्राउंड लेवलला फिरत तुम्हाला काय वाटतं जनता?
नाही, असं अजिबात नाही. उलट 10 वर्षामध्ये प्रचंड विकासाची कामं मोदीजींनी केली. आज देशाची ज्या दिशेने प्रगती होत आहे, आज देश ज्याप्रमाणे डेव्हलपमेंट होत आहे, आज 10व्या अर्थव्यवस्थेवरून आपण जगातली 5वी अर्थव्यवस्था झालो आहोत आणि तिसऱ्या अर्थव्यवस्थेकडे आपली वाटचाल सुरू आहे. त्यामुळे आज ज्या गतीने डेव्हलपमेंट होते हे सगळेच जण बघून आहात. म्हणजे मी आपल्याला सांगते, आज टेक्नॉलॉजी गावागावामध्ये पोचवायचं काम मोदीजींमुळे शक्य झालं. 2014 मध्ये जेव्हा मी या मतदारसंघात उमेदवारी करत होती तेव्हा माझ्या मतदारसंघात फक्त 12 मोबाईलचे टावर होते. आज 326 मोबाईलचे टावर आहे. आज प्रत्येक आदिवासी माणसाच्या खिशात तुम्हाला मोबाईल दिसतो. छोटा जरी मोबाईल असेल तरी असतो. जे मजुरी करतात अशा मजुरांच्याही हातामध्ये आज मोबाईल आहे. म्हणजे मोदीजींनी आज प्रत्येक गावापर्यंत विकास पोहोचवला आहे. गोरगरीब लोक असतील त्यांना वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांचं सक्षमीकरण असेल, महिला सशक्तीकरणावर मोदी सरकारचं भर आहे. आमचे तरुण युवा जे आहे त्यांना फक्त शिक्षण घेऊन तिथेच थांबायचं नाही, तर त्यांना स्किल ट्रेनिंग देऊन त्यांच्यामधल्या ज्या स्किल आहे त्या इम्प्रूव्ह करून त्यांना त्यांची जी एम्प्लॉयबिलिटी आहे ती वाढावी यासाठी मोदीजींचं सरकार प्रयत्न करतंय. आज शेतकरी आहेत, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं यासाठी अनेक योजना, केंद्र सरकार राबवत आहे. त्यामुळे आज प्रत्येक घटकासाठी मोदीजींनी कुठली ना कुठली योजनेच्या माध्यमातून विकासाची कामं केली. तुम्हाला या ठिकाणी विशेष करून सांगू इच्छिते, नंदुरबार जिल्हा हा नेहमी कुपोषण, माता मृत्यू, बाल मृत्यू अशा विषयांमुळे नेहमी चर्चेत असायचा. मोदीजींनी नंदुरबार जिल्ह्याला ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट प्रोग्राममध्ये घेऊन दर 3 महिन्याला आरोग्याची इथल्या सुविधा असतील, शिक्षणाच्या सुविधा असतील, शेतकऱ्यांसाठीचे योजना असतील, फायनान्शियल इन्क्लुजन असेल, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, या सर्व बाबींवरती 3-3 महिन्याला नीती आयोग मॉनिटरिंग करून इथला जो परफॉर्मन्स आहे तो इम्प्रूव्ह कसा होईल, तो बरा कसा होईल, यासाठी केंद्र सरकार हे कंटिन्यू नंदुरबार जिल्ह्यासाठी फॉलोअप करतंय आणि आदिवासी भागातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत वेगवेगळ्या योजना या यशस्वीपणे पोचवायचं काम आज होतंय. काँग्रेसच्या काळामध्ये योजना या फक्त कागदावर होत्या, प्रत्यक्ष लोकांना योजना मिळत नव्हत्या. आज मोदीजींचं सरकार हे एन्श्युअर करते की जी योजना दिल्लीहून भारत सरकार बनवते ती शेवटच्या गरजू व्यक्तीपर्यंत पोचली पाहिजे.
काँग्रेस एक असा आरोप करते की इथं खास करून मुद्दा जो आहे, मोदीजी पुन्हा सत्तेत जर बसले तर संविधान बदलतील किंवा आदिवासींचे हक्क हिरावले जातील, असा एक प्रकारचा प्रचार चालू आहे, त्यावर कसं तुम्ही उत्तर द्याल?
हे पूर्णपणे खोटा प्रचार आहे. हे एक प्रकारे यांच्याकडे, काँग्रेसकडे मुद्दा नाही. विकास कामं यांनी केलेली नसल्यामुळे ते विकास कामांच्या आधारावर लोकांपुढे जाऊन मतं मागू शकत नाही. त्यामुळे लोकांमध्ये जेव्हा तुम्ही लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाही तर लोकांना कन्फ्यूज करावं ही स्ट्रॅटजी काँग्रेस पक्षाची आहे. ते लोकांना हे कन्व्हिन्स करू शकत नाही की त्यांनी काँग्रेसला का मतदान करावं, म्हणून ते लोकांमध्ये जे खोटा प्रचार आज आरक्षणाला घेऊन जो सुरू केलेला आहे तो काँग्रेसनी फक्त या गोष्टीमुळेच केला आहे की ते लोकांना त्यांचा उमेदवार का चांगला किंवा त्यांचा पक्ष का चांगला हे ते लोकांना कन्व्हिन्स करू शकत नाहीये. आज आरक्षणावर जे काँग्रेस पक्ष बोलत आहे तर आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की आदिवासी किंवा SC समाजाला दिलेलं आरक्षण हे कोणीही काढू शकत नाही. संविधानांमध्ये घटनेने जे आरक्षण आदिवासी आणि SC समाजाला दिले ते नाही निघू शकत. उलट मोदीजींच्या सरकारने आदिवासी आणि SC समाजासाठी एवढ्या साऱ्या योजना आज बनवल्या, त्यामुळे आदिवासी माणूस खऱ्या अर्थानं सशक्त या ठिकाणी होत आहे. आज किसान सन्मान निधी सारखी योजना जी 2 एकरापेक्षा कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांना 6-6 हजार रुपये वर्षाला जे दिले जातात, यामध्ये सर्वात जास्त लाभार्थी आदिवासी आहे. त्यामुळे एवढ्या साऱ्या योजना जो व्यक्ती आदिवासींसाठी बनवतोय तो व्यक्ती आदिवासींचं आरक्षण कसं काढेल? आज आपल्या देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत देशात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा एक आदिवासी गरीब परिवारातल्या महिलेला देशाचं महामहिम राष्ट्रपती बनवायचं काम हे मोदीजींनी केलंय. त्यामुळे मोदीजी हे आदिवासी समाजाबद्दल किती आदर, किती सन्मान आदिवासी समाजाला ते देत आहे हे त्यांच्या कृतीतून आपण बघू शकतो. काँग्रेस पक्षाने 2019 मध्ये पण हाच प्रचार केला होता. जेव्हा की ॲडव्होकेट KC Padvi काँग्रेसचे उमेदवार होते तेव्हा पण त्यांनी हेच सांगितलं होतं की जर भाजपला तुम्ही मतदान केलं तर आरक्षण चाललं जाईल. 5 वर्षापूर्वी पण त्यांच्याकडे मुद्दा नव्हता, हाच मुद्दा त्यांनी लोकांमध्ये घेतला आणि लोकांनी मला 2019 मध्येही निवडून दिलं. दिल्लीत मोदीजींचं सरकार आलं.
आणि मोदीजींच्या सरकारने आदिवासींचं आरक्षणाला अर्धा इंच सुद्धा इकडे तिकडे केलं नाही, हे लोकांनी बघितलंय. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे 302 खासदार होते, मित्र पक्षाचे जवळपास 150 खासदार, असे 450 खासदार 2019 मध्ये पण मोदीजींकडे होते. जर त्यांच्या मनामध्ये काय आरक्षण किंवा असा काही विषय राहिला असता तर त्यांनी काही 2024च्या इलेक्शनची थोडी वाट पाहिली असती, पण त्यांच्या मनात तसं काहीच नाही. उलट ते आदिवासी समाज, SC समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी त्यांचा दिवस रात्र प्रयत्न असतो. मी 10 वर्षापासून खासदार म्हणून ज्या वेळेला मी संसदेमध्ये काम करते, मोदीजींना मी फार जवळून बघते, ते जे पॉलिसीज बनवतात त्यांचा विशेष फोकस हा आदिवासी भागाच्या विकासावर असतो. SC समाज जिथे आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी असतो. त्यामुळे हा जो प्रचार आहे हा पूर्णपणे खोटा प्रचार काँग्रेस पक्ष करत आहे. उलट संविधान बदलाची भाषा हे त्यांचेच नेते राहुल गांधीजींनी पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांची सभा झाली त्या ठिकाणी ते बोलले. त्यामुळे संविधान बदलण्याचा हा त्यांच्या मनातला विचार आहे, आमच्या पक्षाचा नाही.
जे उमेदवार जे आहेत म्हणजे के सी पाडवी मागच्या वर्षी तुम्ही त्यांना हरवलं होतं, आता त्यांचे चिरंजीव आहेत, त्यांना उमेदवार दिले, ते यंग आहेत, काय आव्हान आहे त्यांचे जे उमेदवार?
नाही, मला अजिबात त्यांचं कुठलंही आव्हान वाटत नाही, कारण ते मुळातच जन्मापासून मुंबईला राहिलेले आहे. त्यांना आदिवासी बोली भाषा बोलता येत नाही, ते कधी आपल्या या मतदारसंघामध्ये कधी आले नाही, ते मुंबईलाच राहिले, मुंबईलाच शिकले आणि मुंबईलाच राहतात. म्हणजे जोपर्यंत त्यांचं नाव हे उमेदवार म्हणून जाहीर झालं नाही तोपर्यंत के सी पाडवींच्या मुलाला nandurbar जिल्ह्यात कोणी बघितलं नव्हतं. आणि नाव जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर आलं तर सगळ्यांचा चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की हा व्यक्ती कोण आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला nandurbar जिल्हा ओळखत नाही, जो व्यक्ती कधीच आपल्या या जिल्ह्यात आला नाही, अशा व्यक्तीला काँग्रेस पक्षाने उमेदवार म्हणून त्यांना दिलेलं आहे. त्यात मला नाही वाटत की या व्यक्तीचं कुठलंही आव्हान आमच्या पुढे आहे. किंबहुना काँग्रेसनी असा उमेदवार देऊन हे सिद्ध करून दिले की आदिवासींच्या विकासासोबत त्यांना काही घेणं देणं नाही आहे. जर त्यांना थोडंसंही वाटलं असतं आदिवासींचा विकास करायचा आहे तर त्यांनी एखादा जाणकार माणसाला उमेदवारी दिली असती ज्याला आदिवासींचे प्रश्न माहिती आहे. पण असा व्यक्ती उमेदवार काँग्रेसचा झालाय ज्याला काहीच माहीत नाही आदिवासींचे प्रश्न काय आहे. आदिवासी माणसाला दिवस रात्र जेव्हा तो शेतात राबतो किंवा पाड्यांमध्ये राहतो तर तिथे त्याला काय अडचणी येतात यांना काय माहीत नाही. त्यामुळे अशा व्यक्तीकडून कुठलंही आव्हान वगैरे मला वाटत नाही. उलट 10 वर्षात आम्ही केलेल्या विकास कामांमुळे आज जनतेची साथ ही आम्हाला मिळते. मी आता परवा धडगावमध्ये आमची प्रचारासाठीची रॅली आणि सभा झाली. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी धडगाव तालुक्याचे लोक आमच्या प्रचाराच्या रॅलीमध्ये सहभागी झाले. ती गर्दी बघून, ती तुफान गर्दी बघूनच हे सिद्ध होतंय की के सी पाडवींनी 35 वर्ष त्या मतदारसंघात काही काम केलं नाही. 4 दिवसापूर्वी मोलगी, जो त्यांच्याच मतदारसंघातलं एक मोठं गाव अक्कलकुवा तालुक्यातले, तिथे आमची रॅली निघाली. तिथे हजारोच्या संख्येने लोक आमच्याबरोबर प्रचारात सहभागी झाले आणि हे सर्व तिथले स्थानिक लोक होते. त्यामुळे याच्यावरनं एक गोष्ट तर स्पष्ट होते की लोकांचं जे जनमत आहे, लोकांचा जो सपोर्ट आहे तो माझ्या मागे आहे.
Congress ची वोट बँक जर बघितलं की म्हणजे अगोदरपासून की एक आदिवासी समाज होता, जसं भारत जोडो यात्रा राहुल गांधींनी खास नंदुरबारचं निवडून इकडून हे गेले होते, ती वोट बँक अजून आहे की गेली की हातून?
नाही, मला तर काँग्रेसची वोट बँक आता पूर्वीसारखी राहिलेली आहे असं अजिबात वाटत नाही. पूर्वी ज्या वेळेला गांधी घराण्याची सभा नंदुरबारमध्ये व्हायची, मी तर लहानाची मोठी नंदुरबारमध्येच झाली आहे, तर लाखोच्या संख्येने लोक असायची. जेव्हा गांधी घराण्याची सभा असायची तर सर्व रस्ते पॅक होऊन जायची. राहुल गांधीजींच्या सभेला फक्त 5-7 हजार लोक आले होते. हे असं चित्र कधीच नव्हतं. याचा अर्थ काय, काँग्रेसची वोट बँक आता संपलेली आहे. काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते आज भारतीय जनता पार्टीत आले. राहुलजींचा त्या दिवशी दौरा नंदुरबारला होता, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्या पक्षाचे पूर्व आदिवासी विकास मंत्री राहिलेले, पूर्व क्रीडा मंत्री राहिलेले आदरणीय ॲडव्होकेट के सी आपलं पद्माकर वळवी साहेब यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. याच्यातनं एक गोष्ट सिद्ध होते की त्यांचे जे नेते जे एवढ्या वर्षापासून इथे नंदुरबारमध्ये काँग्रेस पक्ष सांभाळायचे, आज त्यांनाच काँग्रेसवर विश्वास राहिलेला नाही, काँग्रेसच्या लिडरशिपवर विश्वास राहिलेला नाही, काँग्रेसच्या पॉलिसी जे आहे याच्यावर त्यांना विश्वास नाही, म्हणून त्या काँग्रेसचे नेते आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने येत आहे. त्यामुळे काँग्रेसचा वोट बँक हा आता संपलेला आहे. काँग्रेसला कुठलंही वोट बँक किंवा बेस आता राहिलेला नाही.
एक शेवटचा प्रश्न, तिसरी टर्म आहे तुमची, तुम्ही जर निवडला आणि मोदी सरकार सत्तेत बसलं तर अशी एक चर्चा की तिसऱ्यांदा एक आदिवासी चेहरा म्हणून तुम्हाला मंत्रिपदाचे चान्सेस मिळू शकतात, यावर तुम्ही कितपत?
मी नंदुरबार लोकसभेची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी 10 वर्षापासून काम करत आहे आणि मला पक्षाने वेळोवेळी जी जी संधी मला दिली किंवा जी जी जबाबदारी मला दिली ती मी प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. मला मोदीजींनी या मागच्या 5 वर्षामध्ये भारताच्या पार्लमेंटच्या वुमन एम्पॉवरमेंट कमिटीचं मला चेअरमन केलं. त्या कमिटीची सगळ्यात कमी वयाची तरुण अध्यक्ष ही मी झालेली आहे आणि मी आपल्या मतदारसंघाचे जे वेळोवेळी प्रश्न आहेत ते संसदेमध्ये मांडायचं मी काम करत असते. देश पातळीवर जे महत्त्वाच्या पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीजवर वेळोवेळी अभ्यास करून सरकारला जे काही रिपोर्ट द्यायचे असतात ते सुद्धा मी देत असते. त्यामुळे एक चांगलं लोकप्रतिनिधी, एक आयडियल लोकप्रतिनिधी म्हणून मी काम करत आहे आणि यापुढेही मी एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून माझं बेस्ट परफॉर्मन्स मी देण्याचं काम करेन.
संधी मिळाली तर मंत्रिपदाची चर्चा आहे, मंत्रिपदाची संधी मिळाली, तुम्ही अभ्यासू आहेत त्याच्यामुळे संधी मिळाली तर मिळाल का?
ते तर आता पुढचं पुढे बघू, पण आज मला माझ्या मतदारसंघाचा विकास हा एकमेव अजेंडा माझ्या डोळ्यापुढे आहे. पक्ष जी संधी वेळोवेळी देईल त्याच्यावरती मी प्रामाणिकपणे काम करत असते.
तेव्हा त्या heena gavit दिलखुलास गप्पा केल्या आपल्याशी आणि त्यांनी पुढचं विजनही सांगितलं आणि आपण जर संधी दिली पक्षाने तर आपण निश्चितच पुढचं भाजप पार्टीसाठी आपण चांगलं काम करू. पाहता MaxMaharashtra.